Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुमचं भाग्य खोटं ठरेल जेव्हा तुम्ही तुमच्या देवाचं, कुठल्याही देवाचं नामस्मरण करत नाही. तुमचं भाग्य खोटं ठरतं, तुम्ही पापी ठरता. ज्यावेळेस देव स्वतः तुमच्याकडे आला आहे आणि तुम्ही देवाला ओळखत नाही, देव कुठल्या मार्गाने कसा तुमच्या समोर येईल हे कोणीच जाणू शकत नाही. कारण विश्वास हा देवावरती ठेवला तर तुम्हाला मातीच्या कणामध्ये सुद्धा देवाचं नाव ऐकायला मिळेल आणि जर तुम्ही देवाला मानलंच नाही तर साक्षात तुमच्या समोर परमेश्वर उभा राहिला तरी तुमचं भाग्य त्यांना भेटू देणार नाही. कारण तुमच्या जीवनामध्ये देवाचं स्थान तेव्हाच निर्माण होतं जेव्हा तुमच्या अंतरात्म्यामध्ये देवाचा वास असतो. तुमचं मन पूर्णपणे देवाच्या स्वाधीन झालं त्यावेळेस समजून जा की तुम्ही आपलं देवाला केलं आहे आणि देवांना तुम्हाला आपलं केलं आहे. प्रत्येकाच्या नशिबामध्ये हा भाग्याचा क्षण येत नाही, परंतु ज्यांच्या नशिबामध्ये आला त्यांच्यासारखा भाग्यवान कोणीही ठरत नाही. देव कोणाच्याही नशिबामध्ये इतका सहजासहजी मिळत नाही. हा परमेश्वर अंतरात्मी आहे, तो तुम्हाला वरूनच नाही तर तुमच्या मनामध्ये चालणाऱ्या प्रत्येक क्षणापासून, प्रत्येक विचारापासून ओळखत असतो. देवाला कधीही फसवण्याचा प्रयत्न करू नये, कारण तुम्ही स्वतःला फसवू शकता, तुमच्या साईडच्या, तुमच्या आजूबाजूच्या संपूर्ण जगाला फसवू शकता, परंतु हा परमात्मा जो आहे तो ब्रह्मांडाचा चालक आहे, त्याला कधीही तुम्ही फसवू शकत नाही. मन स्वच्छ ठेवेल आणि जो व्यक्ती नामस्मरण करत नाही, देवाच्या सेवेमध्ये लीन होत नाही, त्याच्यासारखा दुर्दैवी आता कोणीच नाही. कारण या जगामध्ये, या पृथ्वी तलावर तुम्हाला तारणारं जर कोणी असेल तर ते फक्त तुमची स्वामी आई आणि तुम्ही करत असलेला तुमच्या देवाचं नामस्मरण. हे जग स्वार्थाचं आहे. ज्यांना तुम्ही आपलंसं करता, ज्यांच्यावर तुम्ही अतोनात विश्वास ठेवता, तीच लोक तुमचा घात करतात, तीच लोक तुम्हाला दोषी ठरवतात. तुम्हाला अनुभव आला असेल तर हो स्वामी आई मला अनुभव आहे असे कमेंट करा. कारण तुम्ही इतरांसाठी कितीही काही केलं, इतरांच्या कल्याणाचा तुम्ही कितीही विचार केला तरी तुम्हाला कोणीही तुमचं स्थान देणार नाही. तुम्ही त्यांच्यासाठी सहन केलेला त्रास ते विसरून जातील. आपलं पण जागवण्यासाठी भले ते तुम्हाला खूप श्रेष्ठ आहोत, तुमच्यावरती खूप प्रेम आहे असं दाखवतील, परंतु जेव्हा कधी तुमची वेळ वाईट असते, जेव्हा तुम्हाला या नात्याची गरज असते, तेव्हा सर्वात प्रथम हीच नाती तुमच्यापासून दूर जातात.
कारण इथे प्रत्येकजण तुमच्यापासून काय मिळतं, तुमच्यापासून त्यांचा काय मोबदला प्राप्त होईल याचा विचार करतं. आई वडील आणि तुमचे गुरु हेच तुमच्या जीवनाचे खरे शिल्पकार आहेत. तुमच्या जीवनाचा उद्धार आणि तुम्हाला त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ झालेलं जर कोण पाहत असेल तर तो फक्त तुमचा गुरु आणि तुमचे माता-पिता. जगामध्ये तुम्ही पाहिलात, एकही प्रगतीचा पाऊल तुम्ही पुढे ठेवला तर हे जग तुम्हाला मागे खेचल्याशिवाय राहत नाही. प्रत्येकाला आयुष्यात देवाने एक क्षण दिला आहे, देवाने एक वेळ दिली आहे, त्या वेळेचा उपयोग करा. देव तुम्हाला तुमच्या बसून तुमच्या समोर येऊन तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तुम्हाला प्रत्येक घटनेचं, प्रत्येक येणाऱ्या काळाची चाहूल देत आहे. लक्षणं दिसत आहेत, ते सर्व काही देवाने तुमच्यासमोर उघडे करून ठेवले आहे. आयुष्यात तुमच्यासोबत कोण कसं वागत आहे, तुमच्याबद्दल कोण विचार कसा करत आहे हे जरी तुम्ही ओळखत नसाल तर तुमचा परमात्मा, तुमची जी काही श्रद्धास्थानाची आई आहे ते सर्व काही ओळखते. त्यांना सर्व काही माहिती आहे की तुमच्या आयुष्यामध्ये कोणाला ठेवायचं आणि कोणाला तुमच्यापासून दूर करायचं. इथे प्रत्येकजण फक्त तुमच्या पैशावर, तुमच्याकडून मिळणाऱ्या त्यांच्या कष्टावर ते लक्ष ठेवून आहेत. वेळ प्रत्येकाला येते, आयुष्य प्रत्येकाचं बदलतं. कोणाचेही दुःखाचे दिवस कायम राहणारे नाहीत आणि कोणाचंही आयुष्य अगदी सुखामध्ये कधीच जाणार नाही. अरे साक्षात श्रीकृष्णाला सुद्धा त्यांच्या कित्येक इच्छा माराव्या लागल्या. भगवान श्रीरामाला सुद्धा कित्येक वर्ष वनवास काढावा लागला. त्यांचं सोन्यासारखं आयुष्य, सोन्यासारखं भविष्य, सोन्यासारखं उज्ज्वल नगरी त्यांनी सोडली, परंतु या जगत कल्याणासाठी त्यांनी आपला धर्म सोडला नाही. आपले जे काही कर्तव्य आहे ते त्यांनी पूर्ण केले. मग आपण तर सर्वसाधारण मनुष्य आहोत, मग आपण इतक्या गोष्टीबद्दल का रडावे? देवाचे म्हणणे पटत नसल तर कधीही संकटामध्ये देवाला बोलवू नका. लक्षात ठेवा, ज्यावेळी या जगातील सर्व दारे बंद होतात, जिथून कुठून तुम्हाला कुठलाही मार्ग दिसत नाही, त्यावेळी तुम्हाला आठवतात ती फक्त तुमचा देव, तुमची स्वामी आई, तुमचा ब्रह्मांड नायक. परंतु जेव्हा कधी तुमच्यावर वाईट वेळ येते त्याच वेळी तुम्ही त्यांना दोष देता की देवाने माझ्यासोबत असं का केलं, मी असं काय चुकीचं केलं होतं की ज्याची फळं मला देवाने दिली. देवाला दोष देऊ नका, कारण आपण जे केलं आहे त्याच कर्माची फळं आपल्याला भोगावी लागतात. देव कधीही कुठल्याच गोष्टीला तुम्हाला त्रास देण्यासाठी तुमच्या समोर येत नाही. उलट देव तुम्हाला तुम्हाला होणाऱ्या त्रासापासून तुमचं संरक्षण करण्यासाठी तुमच्या समोर आलेला आहे, हे मात्र विसरून चालणार नाही. तुमचे कर्म तुम्हाला भोगावेच लागतात.
जर तुम्ही तुमची शिदोरी चांगली बांधली असेल तर त्याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळतं. कधी कधी होतं काय, आपला एखादा सर्वात प्रिय व्यक्ती जर आपल्याला सोडून आपल्यापासून दूर जातो त्यावेळी आपण देवाला दोष देत असतो. परंतु हा देवाला दोष देण्याचा काळ नाही. ज्याचं आयुष्य जितकं आहे, ज्याचं आयुष्य जितकं लिहिलेलं आहे तितकं तो जगणार आहे. ज्याच्या आयुष्याचा क्षण थांबेल त्यावेळेस त्याला आयुष्य हे सोडावंच लागतं. ज्याच्या त्याच्या कर्माचा, ज्याच्या त्याच्या नियतीचा भाग प्रत्येकाला भोगायचा आहे. त्यामधून आपणसुद्धा सुटणार नाहीत हे विसरू नका. हे जग नश्वर आहे. इथे कोणीही कायम राहण्यासाठी, चिरकाल टिकण्यासाठी आलेला नाही. सध्याचा गुरु तुम्हीच आहात. फक्त तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे. येणारं आयुष्य हे मोजकं आहे हे लक्षात घ्या. आपण या जगामध्ये कायमचे राहण्यासाठी पवित्र होऊन आपण अमर झालेले नाहोत हे मात्र विसरू नका. अरे, ब्रह्मांडाचा नायक श्रीकृष्ण सुद्धा ही पृथ्वीतल सोडून निघून गेला. द्वापार युग, ब्रह्मशास्त्र हे सर्व काही त्यांना माहिती असून त्यांचं सुद्धा आयुष्य त्यांना सोडावं लागलं. आपण मग कुठल्या गोष्टीचा विचार करायचा? कारण त्यांनी रचलेली ती एक लीला होती. ते नश्वर आहेत, पण आपण मात्र मानव आहोत. आपला देह नष्ट होणार आहे. म्हणून कधीही देवाची बरोबरी करण्यास आपण पाऊल पुढे टाकू नका. चुकलेली गोष्ट माफ करा. देवाकडे तुम्हाला शरण जाण्यासाठी क्षण आहे. देवाला शरण जा आणि आपल्या देवाच्या चरणी आपलं आयुष्य, आपला देह समर्पित करा. मग तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ब्रह्मांडाचा नायक तुमच्यासोबत आहे. त्यामुळे मागे पिढून पाहू नका. संकट आले घाबरू नका, भिवू नका. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सोबत आहेत. फक्त जीवनाचा कल्याण करण्यासाठी मार्ग सत्याचा धरा. धन्यवाद.